Chhatrapati Shri Shivaji Maharaj की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की. अयोध्या तो झांकी है, काशी मथुरा भी बाकी है. ये विष्णु जी के लिए था. मी मराठीतच बोलीन कारण मराठी माझी मायबोली आणि अमृताशी पैज जिंके अशी माझी मराठी आहे असं ज्ञानोबा सांगून गेलेत आणि माझा माझ्या संतांवरती पूर्ण विश्वास आहे. पुरस्कार आणि तिरस्कार या सगळ्यांपासून गेली चार वर्ष झाले मी परावृत्त आहे. कारण जे झालं त्याचा कोणी पुरस्कार करावा, म्हणजे मार खाल्लास यात कसला पुरस्कार तुला, असं म्हणणारे लोकसुद्धा आहेत. आणि तिरस्कार म्हणजे समोरच्या पक्षातले लोक तिरस्कार तर करणारच, कारण ते कुत्रं आता गुडघ्यावरून बसले, तर त्याच्या जवळचे, त्याच्या सभोवतालचे, त्याच्यावर प्रेम करणारे जे काय दोन चार टक्के लोक असतील ते म्हणतच असणार की तिरस्कार हा तुझा झालाच पाहिजे. ठीक आहे, मला ना पुरस्काराची हवा आहे ना तिरस्कार आहे, पण अक्षय हिंदू पुरस्काराने मला कधी सन्मान मिळेल याची ना मला कधी अपेक्षा होती, ना मला कधी याची जाणीव होती आणि ना मला कधी याचा हाव होता. पण मी या आयोजकांचे आणि जे कोणी या कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि मला जे काही दोन चार मिनटं दिलीत बोलायला, जे काही दहा मिनटं दिलीत बोलायला, त्याच्यामध्ये माझ्या संघर्षाबद्दल मला जे बोलायला सांगितलंय त्याच्याबद्दल बोलतो. मित्रांनो, ही माती ही महाराष्ट्रातली माती आहे. या मातीत कोण झालं म्हणजे वाळवंटातले वाळूचे कण सुद्धा अल्पसंख्य ठरतील इतके मराठा योद्धा या मातीत जन्मले. ह्या मातीमध्ये सुद्धा आपल्याला लढण्यासाठी कुणाकडून प्रेरणा घ्यावी लागावी इतकं दुर्भाग्य या मराठा समाजाला लागावं किंवा महाराष्ट्रीयन लोकांना लागावं, ही वेळ आपल्यावर का आली? कारण आपण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज सोडले आणि गांधीजी पंडितजी स्वीकारले. ज्या दिवशी आपण महाराजांना सोडलं त्याच दिवशी आपल्या पतनाला सुरुवात झाली. शेवटपर्यंत जर कुणी त्या इंग्रजांशी म्हणा, त्या मुघलांशी म्हणा किंवा येणाऱ्या आक्रमणकर्त्यांशी म्हणा जो लढत असेल तो हा मराठा समाजच होता. पण आपल्याला हे असे फितत नाही आहेत म्हटल्यानंतर जसं तुकडे तुकडे करून आपल्याला वेगळं करण्यास सुरुवात केली, त्याच्यासाठी तो दादा काम करतोय जातीपातीत विभागलेल्या लोकांना एकत्र आणण्याचं, त्याच्यासाठी त्याला सन्मान दिला. हे खरंच या पुरस्काराची ओळख आहे की ह्यांनी समाजातले जे मोती आहेत, हिरे आहेत ते निवडलेले आहेत.
मला जी जबाबदारी दिली आहे त्याच्यामध्ये मला लढावं कसं हे सांगायला सांगितलं. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो, तीन स आहेत: संयम, संविधान आणि सावधगिरी. या तीन गोष्टी जर ते तीन स जर तुम्ही आयुष्यामध्ये सांभाळले तर तुम्हाला कधीही लढण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. मला बरेच जण बोलताना सांगताना, म्हणजे प्रत्येक जणच जवळजवळ, माझ्या मते प्रभाकरजींनी सुद्धा त्याच्यावर व्हिडिओ केलाय, सुशीलजींनी केलाय, भाऊ तोरसेकरांनी सुद्धा केलाय की अनंता सावध रे बाबा, असा एक व्हिडिओ सुशीलजींनी केला होता. प्रभाकरजींनी माझा इंटरव्ह्यू घेतला त्यात सुद्धा ते तेच म्हणाले होते आणि भाऊ तोरसेकर सुद्धा तेच म्हणाले होते की आता तू सावध राहा. पण मला असं काही वाटत नाही की आपण सावध राहावं, आपल्याला भीती आहे. आपण म्हणजे मरणाकडे एक ना एक दिवस तर जायचंच आहे. आपण रोज श्वास घेतो याचा अर्थ आपण इन्स्टॉलमेंटमध्ये मृत्यूकडेच चाललो असतो. आपण श्वास घेतो म्हणजे जगतो असं जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा तुम्हाला श्वास घेण्याचं महत्त्व कळतं. पण मी असा विचार करतो की आपण श्वास घेतो म्हणजे एक एक दिवस आपण मरणाकडेच चाललेलो असतो. आपण कोणीही अमर नाही आहे, एक ना दिवस मरायचा आहे. पण डोक्यावरती लागलेला कलंक घेऊन मरणं याच्यापेक्षा सन्मानाने एका दिवसात मरणं आणि त्यासाठी अमर होणं हे मला जास्ती स्वीकारावं वाटलं, म्हणून मी हे लढायचं ठरवलं. आता ह्याच्यामध्ये मला साथ कुणाची लाभली? मला साथ फक्त कुणाचीच नको होती. मी फक्त माझ्या जीवनसंगिनीची, माझ्या पत्नीची, माझ्या निवेदिताची साथ मागितली की मी लढणार आहे, तू तयार आहेस का? आणि ती तयार झाली. ती म्हटली हो, मी बाकीचं सांभाळते, तू तू लढ, मी तुझ्याबरोबर आहे. मला बाकी कुणाची गरज नव्हतीच, कारण जिने आयुष्यभर माझ्याबरोबर जीवनामरणाची शपथ घेतलेली आहे ती जेव्हा मला साथ देते तेव्हा मला विश्वास होता की मी योग्य मार्गावर आहे, माझा मार्ग चुकीचा नाही आहे. आणि तो मार्ग जसा जसा मी पुढे घेत गेलो, म्हणजे एक म्हण आहे, कभी ते अकेले आज है इतने, तब ना डरे थे अब क्या घंटा डरेंगे. घंटा मी टाकलाय मध्ये, कारण माझा तो भाषाशैलीचा भाग आहे. पण त्यावेळेला घाबरलो नाही, आता का घाबरू? आज तर माझी म्हणजे माझी परिस्थिती इतकी चांगली आहे की माझ्याबरोबर तुमच्यासारखे असंख्य लोक आहेत. त्यावेळची जर परिस्थिती तुम्ही आठवली तर लॉकडाऊनचा काळ होता, त्यात तो मंत्री, त्यात त्याच्या मागं सरकार, त्यात त्या राष्ट्रवादीचा गृहमंत्री, त्यात त्याच्याकडं मंत्रीपद. म्हणजे असं होतं की मी जितका खड्ड्यात घालायची त्यांना संधी होती तितकं ते त्याच वेळेला घालू शकले असते मला. आणि अर्थात त्यांनी तसे प्रयत्नसुद्धा केले. माझ्या वकिलांनी मला धमकी दिली की अरे अनंत बास ना, सोडून दे, कशाला लढतोस, ते तुझे तुकडे तुकडे करून कुठल्या वसईच्या खाडीत टाकून देतील, तुला पत्ता पण नाही लागणार.
मी म्हटलं ठीक आहे, पण मला एका झटक्यात मारू देत म्हटलं. परत अर्धवट मारलं तर परत मी उठून बसणार, परत त्याच्या नाकात दम करणार, परत त्याला त्रास देणार म्हटलं. मी हार मानणाऱ्यातला नाही आहे. आणि झालं तसंच. त्याच्यानंतर थोड्या दिवसातच त्या मनसुख हिरेनचं प्रकरण झालं. त्यावेळेला काही माझ्या घरचे सुद्धा घाबरले. ते आता स्पष्ट तर बोलू शकत नाही, कारण माझा स्वभाव थोडा भिडे गुरुजी टाईप, कारण त्यांचा शिष्य, त्यामुळं कुठं कॉम्प्रोमाइज करणं, कुठं पण बोलताना सगळेजण असं बोलायचे, व्यवस्थित आहेस ना, ठीक आहेस ना, का चाललंय ना सगळं व्यवस्थित, इतकंच बोलून शांत व्हायचे. कारण कुणाला असं बोलावं वाटायचं नाही, तुला काय भीती आहे का, तुला काय धोका आहे का. मला धोका भीती अशी कधीच नव्हती ना माझ्यावरती ती वेळ तुम्ही कोणी येऊ द्याल याची मला खात्री आहे. पण एक लक्षात ठेवा, तुमच्यामध्ये जर हिंमत असेल तर तो मंत्री काय, तो प्रधानमंत्री जरी असेल तरी तुम्ही त्याच्याशी लढू शकता. फक्त आपण आपली हिंमत, आपल्या या मातीवरचं प्रेम, आपलं धर्मावरचं प्रेम कमी करता कामा नये. ही माती, हा धर्म आपल्याला लढायलाच शिकवतो. आता प्रभाकरजींनी पण भगवद्गीतेचा उल्लेख केला. माझ्यावरती महाभारताचा खूप मोठा परिणाम आहे. म्हणजे आमचे गुरुजी मला नेहमीच सांगतात की शिवरायांना जी प्रेरणा मिळाली होती ती रामायण, महाभारत, ज्ञानोबा, तुकोबा ह्यांच्याकडून होती. आणि प्रत्येकाने जर शिवराय समजायचे असतील तर ज्ञानोबा, तुकोबा, रामायण, महाभारत हे वाचलंच पाहिजे. आणि असंच लॉकडाऊनचा काळ होता, मी महाभारत तीन वेळा वाचलं आणि त्याचा परिणाम माझ्यावर इतका झाला की कधीच मला असं वाटलं नाही की एकाच गोष्टीने काम होऊ शकतं, एकाच मार्गाने काम होऊ शकतं. मला असं नेहमी वाटायचं की प्रत्येक गोष्टीला पर्यायी मार्ग असतो. माझे वकील जेव्हा एका दृष्टीने विचार करायचे, मी चार ऑप्शन त्याचे तयार ठेवायचो. म्हणजे प्लान ए तर सगळेच काम करायचे, वकील, त्यांची टीम, सगळे काम करायचे. मी उरलेल्या चार टीम चार गोष्टींवरती काम करायचो, plan B, plan C, plan D, plan E. ज्या वेळेला माझा मॅटर सुप्रीम कोर्टमध्ये होता त्यावेळेला वकील सगळे प्लान ए वरती काम करत होते, मी प्लान ई वरती काम करत होतो की इथं हरलो तर काय करायचं. आणि त्याच्यासाठी मी आदरणीय गृहमंत्र्यांच्या भेटीचं नियोजन सुद्धा करून ठेवलं होतं, त्याची व्यवस्था सुद्धा करून ठेवली होती. आणि तसे सूत पण जुळत गेले, तशी व्यवस्था पण होत गेली, पण त्याची गरज नाही पडली. ते कुत्रं सुप्रीम कोर्टातच हरलं आणि सुप्रीम कोर्टातून मला विजय मिळाला. हायकोर्टाने जे ताशेरे ओढले ते सुप्रीम कोर्टाने पुसून काढले. माझ्या डोक्यावरती जो कलंक लावला होता, माझ्या त्याच्या बायकोबद्दल बोललो, त्याच्या पोरीबद्दल घाणेरडं बोललो आणि म्हणून त्याला मारलं, हे धादांत खोट आहे असं त्यांनी मला स्वतः माफी मा नामा लिहून लिहून दिलेलं आहे. मी त्याच्या आई बहिणीबद्दल बोललो होतो असं आम्हाला खोटं समजलं, त्याच्याबद्दल अनंत करमुसेंनी आम्हाला माफ करावं असं राष्ट्रवादीच्या लेटर हेडवरती त्या कुत्र्यांनी मला लिहून दिलेलं आहे.
आपल्या लढाईची ताकद ही असते. तुमची हिंमत असेल, तुम्ही जर मरणाला घाबरत नसाल, तुम्ही जर भौतिक सुखांच्या भोवती जात नसाल तर तुम्हाला जय तुमच्या पायाशी लोटांगण घालू शकतं. बिकट परिस्थिती येते, अवघड काळ येतो, पण आपली हिंमत जर आपण तुटू दिली नाही तर आपण जिंकतो. एक परिस्थिती, एक वेळ अशी होती, माझा स्वभाव थोडा वेगळा आहे, मला माहिती आहे की मी कधी कुणाच्या समोर हात पसरायला जात नाही, मला आवडत नाही कुणासमोर मागायला. माझ्याकडं बरेच जण, म्हणजे मध्ये एकदा एका कार्यक्रमात संभाजीनगरला गेलो होतो, तिथे काका आले, त्यांनी म्हटले की तुझा गुगल पे क्रमांक दे, मला तुला काहीतरी मदत करायची आहे. मी पाया पडले, म्हटलं काका मला आशीर्वाद द्या, मला पैसे नकोत, म्हटलं मला आशीर्वाद पाहिजेत. आणि ते जितके आशीर्वाद मी जमवून घरी जाईन ना, त्या आशीर्वादाच्या बेसवरती मी जिंकीन, पैसा मी स्वतः कमवीन. म्हटलं पैशाची मला गरज नाही, पैसा मी कमवतो आणि मी कमवतो सुद्धा. पण एक वेळ अशी आली होती की घरामध्ये दहा हजार रुपये नसायचे आणि मी आणि बायको एक वचन दिलं होतं एकमेकाला की मुलांमध्ये मुलं वाढवण्यासाठी काही कॉम्प्रोमाइज झालं नाही पाहिजे, म्हणून आम्ही फक्त एकमेकाचं तोंड बघायचो की होईल, ही सुद्धा वेळच आहे. आणि परिस्थिती तशीच झाली, ती वेळ सुद्धा गेली, सगळी व्यवस्था होत गेली, वकील मिळत गेले, चांगले वकील मिळाले. माझ्याबरोबर पहिल्या दिवशीपासून जे वकील होते अनिरुद्ध गाणू, ते अनिरुद्ध गाणू आज सुद्धा माझ्याबरोबर आहेत. माझ्यासाठी हायकोर्टामध्ये अनिरुद्ध गाणू होते, ठाण्यामध्ये अनिल गलगली म्हणून भेटले, सुप्रीम कोर्टामध्ये मला the one and only Mahesh Jethmalani भेटले. महेश जेठमलानी म्हणजे असं की he will hit to kill. म्हणजे मी त्यांना सुप्रीम कोर्टामध्ये बोलताना बघितलं, ते सुप्रीम कोर्टामध्ये संवाद नाही सा साधत, ते सिंहासारखं दहाडतात. आणि त्या सिंहाने जी दहाड मारली आणि इकडं ठाण्यामध्ये त्याची फाटली. आता परिस्थिती चांगली आहे. आपल्याला जसं प्रभाकरजींनी सांगितलं, सरकार कोणाचं नसतं आणि सगळे राजकारणी सुद्धा म्हणतात की आम्ही राजकारणात कोणी परमनंट शत्रू किंवा परमनंट मित्र नसतो. तशी त्यांनी आपापल्याने मैत्री जपली, सगळं केलं तरी आज परिस्थिती अशी आहे की हायकोर्टामध्ये आमचा आरोपी नंबर तेरा हा कोर्टामध्ये येऊन उभा राहावं लागतं त्याला, आणि तारखांना त्याचे वकील येऊन सांगतात की पुढची तारीख द्या, आम्हाला थोडंसं काम आहे. ही परिस्थिती त्याच्यावर आणून ठेवलेली आहे. येणाऱ्या काळात नक्कीच हा विजय आपल्या पदरात पडेल आणि त्याला जेलमध्ये गेल्यानंतरच मी समाधानी बसणार आहे, मी आनंदाने राहणार आहे, याची मी तुम्हा सर्वांना एक हिंदू म्हणून आणि एक हिंदुत्वाचे पुरस्कर्ते म्हणून वचन देतो. आणि त्यानंतरच मी मोठा उत्सव साजरा करीन अशी तुम्हाला ग्वाही देतो. आणि जे काही दहा मिनटं मला दिले होते त्याच्यामध्ये मी माझ्या शब्दांना विराम देतो आणि थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.